आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता हळूहळू राज्यातील महामंडळांच्या नियुक्तीला सुरुवात झालेली आहे, त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं गेले अनेक वर्षे जे रिक्त आहे, रिक्त म्हणजे सरकारी अधिकाऱ्याकडे जे पद आहे ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद. आता या अध्यक्षपदासाठी जोरदार फिल्डिंग लागलेली आहे आणि येत्या काही दिवसात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदाची घोषणा होण्याची शक्यता आहे. हे पद एकूणच महायुतीच्या जागा वाटपात भाजपला आलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या वतीनं काही नावांची चर्चा सुरू होती, पण ती चर्चा आता थांबलेली आहे. आता हे पद भाजपला जाणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं भाजपकडनं 3 नावं राज्य सरकारच्या एकूणच नेत्यांच्याकडे किंवा जे निर्णय घेणार आहेत त्यांच्याकडे पोचलेले आहेत. भाजपनं कोल्हापुरातून 3 नावांची शिफारस केलेली आहे. या तिघापैकी एकाला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. हे नेमकं तिघं कोण आहेत? त्यातलं पहिलं नाव आहे या देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव. खरं तर हे विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांचा रस्ता सुरेश हाळवणकर यांनी अडवलेला आहे. कारण सुरेश हाळवणकर यांना विधान परिषद मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. कारण चंद्रकांतदादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी गेल्या महिन्यात अशी घोषणा केली इचलकरंजीत की मैदान तयार ठेवा, आपल्याला हाळवणकरांचा मोठा सत्कार करायचा आहे. याचा अर्थच असा आहे की हाळवणकरांना ही लॉटरी लागणार आहे. त्यामुळे महेश जाधव यांचा पत्ता निश्चितपणे विधान परिषदेच्या आमदारकी बाबतचा कट होणार हे नक्की आहे. त्यामुळं त्यांना आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदाची संधी मिळते का हे पाहणं उत्सुकतेचं आहे. त्यांच्या आणखी दोघं इच्छुक आहेत, त्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत. त्यामध्ये माजी अध्यक्ष राहुल चिकोडे यांचंही नाव या पदासाठी आता स्पर्धेत आहे, त्यांचंही नाव पुढं पाठवण्यात आलं आहे. आणखीन एक तिसरं नाव आहे जे विधान विधानसभा निवडणुकीत ज्यांनी इच्छा व्यक्त केली होती कोल्हापूर उत्तरमधून लढण्याची, पण जागा शिवसेनेला गेल्यामुळं त्यांना लढता आलं नाही, त्यांनी माघार घेतली, त्या आहेत कृष्णराज महाडिक. कृष्णराज महाडिक हे सुद्धा आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदासाठी महेश जाधव, राहुल चिकोडे की कृष्णराज महाडिक या तिघापैकी कोणाची वर्णी लागणार? तिघापैकी एकाची वर्णी लागणार हे नक्की आहे. फक्त आता या तिघात अंबाबाई नेमकं कोणाला पावणार याची उत्सुकता आहे. दुसरीकडे विजय जाधव हे सुद्धा महामंडळासाठी इच्छुक आहेत. त्यांना औद्योगिक विकास महामंडळ किंवा पर्यटन विकास महामंडळ मिळण्याची चिन्ह आहेत. राहुल चिकोडेंना जर देवस्थान समिती मिळालं नाही तर त्यांना औद्योगिक विकास महामंडळावर संधी मिळण्याची चिन्हे आहेत. म्हणजे राहुल चिकोडे औद्योगिक विकास महामंडळ, विजय जाधव पर्यटन विकास महामंडळ यावर वर्णी लागण्याची चिन्ह आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या कोषाध्यक्ष म्हणून पुन्हा वैशाली क्षीरसागर यांना संधी मिळण्याची चिन्ह आहेत. त्यांचं नाव त्यासाठी पुढं पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळं आमदार राजेश क्षीरसागर यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे त्यांच्याकडं राज्य नियोजन मंडळाचं कार्यकारी अध्यक्षपद हे कायम राहिलेलं आहे. पण या सगळ्या घडामोडीत ज्यांना राज्य नियोजन मंडळाचं कार्यकारी अध्यक्ष किंवा विधान परिषद देण्याचा शब्द दिला होता त्या सत्यजित कदम यांना राज्य नियोजन मंडळ मिळणार की आमदारकी मिळणार विधान परिषदेची, या संदर्भात आता हालचाली सुरू आहेत, भेटीगाठी सुरू आहेत. त्यामुळे आता त्यांनी निवडणुकीत थांबल्याबद्दल कोणतं बक्षीस मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात येत्या महिनाभरात अनेकांना लॉटरी लागणार हे नक्की आहे. मग कोणाला कोणती लॉटरी लागणार, देवस्थान समितीचं अध्यक्षपद कोणाला मिळणार, आमदारकी कोणाला मिळणार किंवा इतर कोणत्या महामंडळावर कोणाची वर्णी लागणार याबाबत आपल्याला जर वेळोवेळी जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. जाता आता अनेक बातमी. कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय कमिट्यांच्यावर काही कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. भाजपची यादी तयार आहे, पण राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटाची यादी अजून तयार झालेली नाही. ज्या जिल्ह्यात पालकमंत्री ज्या पक्षाचा त्यांना 50% आणि इतर दोघांना 25-25% शासकीय मंडळी मिळणार आहेत. त्यामुळं 25% मध्ये भाजपची यादी तयार आहे, इतर 25% राष्ट्रवादीला मिळणार आणि 50%ची लॉटरी ही शिवसेना शिंदे गटाला मिळणार आहे. त्यामुळे या शासकीय कमिट्यावर नियुक्त करण्यासाठी सध्या लगबग सुरू झाली आहे.